नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी नाश्त्याचा प्रकार करणार आहे. पॅटीस किंवा नगेट्स किंवा बाईट्स म्हणू आपण ज्याला, टेस्टी बाईट्स करणार आहे. सकाळ किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी केव्हाही आपण खाऊ शकतो. त्यासाठी हा फ्लावर बारीक चिरून घेतला आहे, ही मिरची आहे, मिरचीचे तुकडे आणि फ्लावर हे आपण आधी आता मिक्सरमधून क्रश करून घेऊ आणि त्यात आपण हे मोड आलेली मटकी वापरणार आहे. हे आपण आता मिक्सरमधून क्रश करून घेऊ. आपण आता हे क्रश केलेले मोड आलेली मटकी आणि फ्लावर आणि मिरची काढून घेऊ बाउलमध्ये. अशी जाडसर दळली आहे मिक्सरमध्ये. आता आपण मिक्सरमध्ये हा भात आहे, शिजलेला भात आहे, तुम्ही शिळा घेऊ शकता उरलेला किंवा तुम्ही ताजा भात पण वापरू शकता. हा भात मिक्सरमध्ये आपल्याला क्रश करायचा आहे. आणि ही बटाट्याची भाजी आहे परतलेली, उकडलेल्या बटाट्याची परतून केलेली भाजी आहे, ही पण आता आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ. एका बाउलमध्ये आपण हे ब्रेडचे जे तुकडे उरले, ब्रेडच्या कडा, यात आपण पाणी घालून ठेवू. पाणी घालून आपण भिजत ठेवूया कडा, ब्रेडचे तुकडे, म्हणजे वाया जाणार नाहीत. आपण या पदार्थामध्ये आपण घालू शकतो. हातानेच आपण बारीक करून घेऊ. मॅश करून घेऊ हाताने. आणि आता आपण हे जे मटकी आणि फ्लावर मिरचीचं जे मिश्रण आहे यात आपण मगाशी मिक्सरमधून बारीक केलेला बटाट्याची भाजी आणि भात आहे हा घालू आपण.
यातच आपण आता हे ब्रेडचं जे भिजवलेले तुकडे होते, ब्रेडच्या कडा, त्यातलं आपण असं पाणी काढून घेऊ आणि या मिश्रणात घालू. यात आपण आता हा बारीक रवा आहे, हा बारीक रवा घालू 2 चमचे आणि तांदळाचं पीठ घालू 2 चमचे. जिरेपूड घालू 1 चमचा. तिखट घालू, तिखट कमी घालू, आपण मिरची घातलेली आहे. हळद घालू, हिंग घालू. मीठ पण कमी घालू आपण, कारण बटाट्याची भाजी आहे आपली, त्यात मीठ आहे थोडं. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊ. यात आपण कच्चे जिरे पण घालू. आणि आपण परत एकदा मिक्स करून घेऊ. आता आपण या मिश्रणाचे छोटे छोटे ओव्हल शेपचे असे गोळे करून घेऊ, चपटे.
हे आपण ओव्हल शेपमध्ये आता पिठाचे गोळे करून घेतले. आपण हे आता ब्रेड क्रममध्ये घोळवून घेणार आहे. आपण तवा तापत ठेवला आहे, तोपर्यंत आपण हे ब्रेड क्रममधनं आपण हे घोळवून घेऊ. आणि थोडं प्रेस करू आपण ब्रेड क्रममध्ये घोळवल्यावर. आता आपण गॅसवर तेल घातलं आहे तव्यावर. तर हे ब्रेड क्रममध्ये घोळवलेले, ब्रेड क्रमचं कोटिंग केलेले आपण ते नगेट्स म्हणा, काय पॅटीज, तुम्ही जे नाव द्याल ते, जे आवडेल तुम्हाला तसं तुम्ही म्हणू शकता. हे आपण आता फ्राय करायला घेऊ, शॅलो फ्राय. असं ब्रेड क्रम्सचं कोटिंग आपण प्रेस केलं की ते असं बाहेर पडत नाही, त्यातनं निघत नाही, ते सगळं तव्यावर निघतं, म्हणून प्रेस करून घ्यायचं. आपण यात थोडंसं तेल घालू तव्यावर. आणि वरून पण लावू आपण.
उलटवून बघू. छान झाले एका साईडनी. तुम्ही यात दुसऱ्या भाज्या पण घालू शकता. फ्लावरऐवजी गाजर, कोबी, बारीक किसून कोबी, बटाटा किसून किसून आणि उकडून पण दोन्ही प्रकारचा बटाटा घातला तरी छानच लागणार आहे. शिजवलेल्या भाताऐवजी तुम्ही तांदूळाचं पीठ वापरलं तरी तुम्हाला मग झटपट करता येईल, किंवा भात उरला असेल तरी पण तुम्ही वापरू शकता. यात आपण भरपूर पौष्टिक पदार्थ घातलेत. मोड आलेली मटकी घातली आहे, फ्लावर घातला आहे, त्यामुळे याला टेस्ट पण त्यामुळे छान येते, वेगळी टेस्ट येते छान. आता आपले हे दोन्ही साईडनी होत आले जवळजवळ. विशेषतः मुलांना ह्यातनं भाजी खाल्ली जाते मुलांची, त्यांना कळून येत नाही, कारण भाजी खायला आवडत नाही मुलांना, फ्लावर आवडत नाही, मोठ्यांना पण कधी कधी फ्लावर वगैरे आवडत नाही, त्यामुळे अशा प्रकारे मग भाजी खाल्ली जाते. आपण त्यातला एक काढून घेऊ आणि अजून आहेत केलेले ते करायला ठेवू. याला तेल सोडू आपण, नवीन टाकले तव्यावर त्याला. तेलाऐवजी तुम्ही बटर पण वापरू शकता. असे खूप छान टेस्टी बाईट्स म्हणता येतील असे आपण आता केलेले आहेत नाश्त्यासाठी, किंवा तुम्ही मुलांना डब्यात पण देऊ शकता टिफिनमध्ये, तरी पोटभरीचं आहे. एक मील म्हणून शाळेत जेवण म्हणून एवढं पुरेसं आहे, कारण यात बरेच पौष्टिक पदार्थ आहेत.
भाज्या घातल्यात आपण. तर हे आपलं झालेलं आहे. हे आपले टेस्टी नगेट्स बाईट्स दह्याबरोबर आपण खाऊ शकतो. तुम्ही माझ्या रेसिपीज करून पहा. माझ्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि रेसिपी करून पहा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. धन्यवाद.